व महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना कळविण्यास आनंद होत आहे.
की
रकमेत दरमहा 1500 वरून 2500, 2500 अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
त्यांना विचार 3ला निर्णय घेणार आहे की लगेच
मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर दर महिन्याला या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 1500 रुपयाचं जे काही अनुदान आहे ते थेट डीबीटीच्या माध्यमातून त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जाते. परंतु आता या ठिकाणी या योजनेमध्ये जे आहे ते या अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. तर आता नेमका वाढ याच्यामध्ये किती झालेली आहे, तर आधी 1500 रुपये दिले जात होते, यामध्ये आता 1000 रुपयाची वाढ झालेली आहे. आता एकूण 2500 रुपये म्हणजे 2500 रुपये जे आहे ते मिळणार आहे. तर हे 2500 रुपये कोणकोणत्या योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार आहे, यामध्ये संजय गांधी निराधार असेल, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी असतील, त्यानंतर व दिव्यांग बांधव असतील, अशा योजनेच्या लाभार्थ्यांना आता 1500 रुपये वरून जे काही 2500 रुपये मिळणार आहे. अशा पद्धतीची माहिती विधानसभा अधिवेशन सध्या पावसाळी सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये मंत्री अतुल सावे यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. काय म्हणाले मंत्री अतुल सावे नेमकं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि अपडेट्स आपण घेऊन येत असतो. टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला ते सुद्धा जॉईन करा, त्या ठिकाणी आपण महत्त्वाच्या अपडेट शेअर करत असतो.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून सभागृहाचे सर्व सदस्य व महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना कळविण्यास आनंद होत आहे की महाराष्ट्राचे कर्तृत्ववान व संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पुढाकाराने दिव्यांग बांधवांच्या हिताचा एक निर्णय संदर्भात आज मी एक निवेदन करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत.
लक्षवेधी 2 मिनिट. मी काय करतो, हा घोटाळा एक तासभर चालेल, मी जेवून येतो परत. काय वाटतं?
या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा 1500 इतके अर्थसहाय्य देण्यात येते.
उपाध्यक्ष फक्त त्यांची लक्षात जाऊन परत सांगतो आणि मग मी जातो.
या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा 1500 वरून 2500, 2500, 1500 वरून 2500, 2500 अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
ते लगेच चालू करण्याचा त्यांना विचार 3ला निर्णय घेणार आहे, त्यांना विचार 3ला निर्णय घेणार आहे की लगेच
ह्या आपण कृपया नोंद करावी.
असं म्हणाले का?
मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो.